मित्रांनो, टीम इंडियाला या महिन्याच्या अखेरीस म्हणजेच जानेवारी 22 पासून इंग्लंडविरुद्ध मर्यादित षटकांची मालिका खेळायची आहे. भारत इंग्लंडविरुद्ध 5 T20 आणि 3 एकदिवसीय सामन्यांची मालिका खेळणार आहे. पण सर्व चाहत्यांच्या नजरा या एकदिवसीय मालिकेवर लागल्या आहेत. या मालिकेसाठी टीम इंडियाची अद्याप घोषणा झालेली नाही. अशा परिस्थितीत विराट कोहली आणि रोहित शर्मा इंग्लंडविरुद्धच्या वनडे मालिकेत खेळताना दिसणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. आता याबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. अपडेट पाहण्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, रोहित आणि विराट यांनी आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे, पण ते अजूनही एकदिवसीय क्रिकेट खेळत आहेत. मीडिया वृत्तानुसार रोहित शर्मा आणि विराट कोहली एकदिवसीय मालिकेत इंग्लंडविरुद्ध खेळताना दिसणार आहेत. इंग्लंडविरुद्धच्या वनडे मालिकेनंतर भारताला चॅम्पियन्स ट्रॉफी खेळायची असल्याचे त्यामागचे कारण मानले जात आहे. खराब कामगिरी सुधारण्यासाठी इंग्लंडविरुद्धच्या मालिकेत या दोघांना संधी दिली जाणार आहे. यानंतर भारताला चॅम्पियन्स ट्रॉफी खेळायची आहे. मित्रांनो, विराट आणि रोहित या संधीचा फायदा घेत आपल्या जुन्या फॉर्ममध्ये येतील का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा.